नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील मुरुम व तसेच उमरगा या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती मुरुम आवक एकशे सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चौतीसशे अकरा, सरसंद्र तीन हजार सातशे बहात्तर, जास्तीत जास्त तीन हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. बाजार समिती उमरगा आवक दहा क्विंटल, कमीत कमी तेहतीसशे, सरसंद्र पस्तीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील.